Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. घरात असताना गाऊन घातलं की बहुसंख्य भारतीय महिलांना अतिशय आरामदायक वाटतं, पण अचानक घरात कोणी पाहुणे आले आणि भाजी घेण्यासाठी बाहेर जाण्याची वेळ आली तर सरळ त्या गाऊनवर एखादी ओढणी अडकवली जाते आणि ते खूप विचित्र दिसतं. म्हणून आता अशा अनेक मैत्रिणींची अडचण सोडवण्यासाठी गाऊन विथ दुपट्टा असा नवा प्रकारच बाजारात आलेला आहे. ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या गाऊनमध्ये गाऊनवर मॅचिंग ओढणी मिळते, त्यामुळे आयत्या वेळी गाऊनवर कोणती मॅचिंग ओढणी घ्यावी हा प्रश्न सुटतो.
ते तो
असा गाऊनचा सेट साडेचारशे ते पाचशे रुपयांना ऑनलाईन शॉपिंग साईटवर मिळतो आणि ते गाऊन कॉटनचे असल्यामुळे आरामदायी आहे.
आणि
असे कित्येक आकर्षक रंग या गाऊनमध्ये मिळत असून ते अतिशय स्मार्ट लुक देतात.
असा फ्रॉक टाईप घेरदार गाऊनही या प्रकारात मिळत असून त्याच्यातही कित्येक असे आकर्षक रंग मिळतात. फ्रॉक स्टाईल गाऊनचा हा आणखी एक आकर्षक प्रकार पहा. किमतीच्या मानाने हे गाऊन खूपच छान लुक देणारे आहे, त्यामुळे असा एखादा गाऊन घेऊन पाहायला हरकत नाही. यांच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारमध्ये डिझाईन पाहायला मिळते.
फ्लावर प्रिंट, डिजिटल प्रिंट असे वेगवेगळ्या प्रिंटच्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे गाऊन पाहायला मिळतील.
मोनोक्रॉम लुकमध्ये हे गाऊन अतिशय स्मार्ट आणि एलिगंट लुक देतात.
या गाऊनमध्ये three four sleeves, non sleeves आणि लांब स्लीव्हजचे पॅटर्न पाहायला मिळतात. दिवसभर घालण्यासाठी गाऊन विथ दुपट्टा हा बेस्ट ऑप्शन आहे. गाऊन घातल्यावर विदाऊट दुपट्टा अनकम्फर्टेबल वाटत असेल तर असे गाऊन विथ दुपट्टा तुम्ही नक्कीच ट्राय करून पाहू शकता. तुम्हाला जर या गाऊनमधून कोणतेही गाऊन आवडले असेल तर तुम्ही हे गाऊन मीशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.